वसईतील रस्त्यावर धुक्याची चादर. वसई तालुक्यातील काही रस्त्यावर आज रात्रीच्या वेळेला धुक्यामुळे गाडी चालवणे फार जिकरीचे झाले आहे. निर्मळ ना मार्गाने जर का आपण जाणार असाल तर गाडी सावकाश चालवा, कारण त्या ठिकाणी धुक्याने काहीच दिसत नाही. गाडी सावकाश आणि फॉग लाईटचा वापर करा, कारण त्या रस्त्यावर ठिकठिकाणी धुक्याची चादरमुळे अगदी 2 ते 3 फुटावरील वाहने देखील दिसत नाहीत. समोरून येणारी गाडी व त्याची लाईट देखील दिसत नाही. धुक्याचे प्रमाण फार जास्त आहे, तरी आम्ही आपणास विनंती करतो की गाडी सावकाश चालवून फॉग लाईटचा वापर करावा. आता आपण बघूया कशा प्रकारे धुक्याने रस्ता वेढलेला आहे.